नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पहा, स्वामी पुण्यतिथी 26 एप्रिल 2025 या दिवशी आहे आणि या निमित्ताने आपण सर्वजण गुरुचरित्र पारायण करत असतो. कोणी सप्ताहात करत असतं, कोणी घरी करत असतं. तर बघा, प्रत्येकाला गुरुचरित्र पारायण करण्याची ओढ लागलेली असते आणि आपण आवर्जून या गुरुचरित्र सप्ताहात सहभागी व्हायचं आहे. मी सर्वांना कळकळून सांगते की बघा, आपल्या आयुष्यात जर का काही संकटे असतील, आपलं आयुष्य बदलत नसेल, खूप अडचणी आहेत, खूप अडचणींना सामोरे जावे लागत असेल तर आपण अवश्य या गुरुचरित्र पारायणाच्या सप्ताहात सहभागी व्हायचं आहे. आता ज्यांना खूप इच्छा असून देखील गुरुचरित्र पारायण करायला जमत नसेल त्यांनी ही फक्त एकमेव अशी सोपी सेवा आहे, ही सोपी सेवा करायची आहे आणि या सोप्या सेवेने आपल्याला 100% फळ मिळणार आहे. ज्यांना गुरुचरित्र पारायण करणं शक्य नाही, गुरुचरित्र पारायण सप्ताहात सहभागी होणं शक्य नाही, त्यांनी त्यांच्या सवडीनुसार या 20 एप्रिलपासून ते 26 एप्रिलपर्यंत या 7 दिवसामध्ये ही एकमेव अशी सेवा करायची आहे की ज्याने 100% आपल्याला फळ मिळणार आहे. मग ही सेवा कोणती? तर पहा, ही एकमेव सेवा म्हणजे प्रहर सेवा. एक वेळेस तुम्ही गुरुचरित्र पारायण नाही केलं तरी चालेल, परंतु प्रहर सेवा ही प्रत्येकाने करावी. कारण गुरुचरित्र पारायणापेक्षाही सर्वात श्रेष्ठ सेवा म्हणजे ही प्रहर सेवा आहे. आता प्रहर सेवा म्हणजे काय हे आपल्या सर्वांना माहिती असेल, परंतु काही नवीन स्वामी सेवेकरी असतील त्यांना प्रहर म्हणजे काय हे माहिती नसेल. तर बघा, प्रहर म्हणजे अशी सेवा जी सप्ताह काळात करता येते. ह्या सप्ताह काळात जी सेवा करता येते त्या सेवेला प्रहर सेवा असे म्हणतात. या प्रहर सेवेमध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी असतात तर पहा, एक म्हणजे स्वामी चरित्र, जपमाळ आणि वीणावादन या 3 सेवा या 7 दिवसात, 7 दिवसांच्या सप्ताहात दिवस रात्र 24 तास अखंड या सेवा चालू असतात. संपूर्ण दिवसभर महिला सेवा करतात, संपूर्ण रात्रभर पुरुष मंडळी ही सेवा करत असतात. आणि ज्याचे खूप अडलेले नडलेले प्रश्न असतील, ज्यांना संतती होत नसेल, नोकरीच्या समस्या असेल, अशांनी अवश्य प्रहर सेवेमध्ये सहभागी व्हायचं आहे. या सेवेने 100 नाही तर 101% तुमच्या इच्छा ह्या पूर्ण होतात. बघा, या तिन्ही सेवा सप्ताहाच्या पहिल्या दिवसापासून ते सप्ताह संपेपर्यंत अखंड चालू असतात. दिवस रात्र म्हणजे या सेवेत खंड नसतो, कायमस्वरूपी ही सेवा चालू असते. प्रत्येकी 3 सेवेकरी वर्गाची नेमणूक या सेवेसाठी केली जाते. म्हणजे स्वामी चरित्राचं वाचन करण्यासाठी, जपमाळ करण्यासाठी आणि विना वाचनासाठी. आता ह्या ज्या काही सेवा आहेत किंवा गुरुचरित्र पारायण सप्ताह आहे, या सेवेसाठी आपल्या केंद्रामध्ये नाव नोंदणी करावी लागते. बघा, सध्या भरपूर नवीन सेवेकरी आहेत आणि भरपूर सेवेकरी यामध्ये सहभागी होत असतात. त्यामुळे सध्या या सेवा करण्यासाठी आपल्याला नाव नोंदणी करणं अनिवार्य आहे. कारण पहा, जर का प्रत्येकजण नाव नोंदणी न करता सेवेसाठी जर का उपस्थित राहिला तर एक एक सेवेकऱ्याला भरपूर वेळ वाट पाहावी लागेल. यासाठी नाव नोंदणी जर का आपण केली, टायमिंग जर का आपण सांगितला तर बरोबर त्या टायमात आपल्याला ती सेवा करता येते आणि बाकीच्यांना देखील ह्या सेवा त्या टायमात करण्याचा लाभ घेता येतो. म्हणून या सेवा करायच्या असतील तर नाव नोंदणी आपल्या जवळच्या स्वामींच्या केंद्रात मठात जाऊन अवश्य तुम्हाला करायची आहे. प्रहर म्हणजे काय तर पहा, आपल्याला स्वामींच्या दरबारामध्ये पहारेकरी म्हणून काम करायचं असतं किंवा पहारेकरी म्हणून सेवा करायची असते. आपल्याला स्वामींचे पहारेकरी होण्याचं सौभाग्य प्राप्त होतं आणि अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. तुम्ही सप्ताहामध्ये सहभागी व्हा, प्रहर सेवेमध्ये सहभागी व्हा आणि शेवटच्या दिवशी स्वामी पुण्यतिथीच्या दिवशी बघा प्रत्येकजण आपले आपले अनुभव सांगत असतात. तुम्ही ते अनुभव देखील ऐका. पहा, अनुभव इतके छान छान असतात की प्रत्येकाला काही ना काही अनुभव आलेला असतो. कोणाचं घर झालेलं असतं, कोणाला संतान प्राप्ती झालेली असते, कोणाला छान पाहिजे तशी नोकरी मिळालेली असते. तर अशा अनेक जणांना अनुभव आलेले असतात. ज्यावेळेस तुम्ही स्वामींच्या केंद्रात मठात जाताल, अनुभव ऐकताल, त्यावेळेस तुम्हाला कळेल की खरंच या सेवेमध्ये देखील किती मोठी शक्ती आणि ताकद आहे. एक वेळेस तुम्ही गुरुचरित्र पारायण केलं नाही तरी चालेल, परंतु प्रहर सेवा ही अवश्य प्रत्येकाने करायची आहे. तुमच्या यथाशक्तीने तुमच्या वेळेनुसार तुम्ही ही सेवा करू शकतात. पहा, स्वामी पुण्यतिथीनिमित्त आपल्याकडून काही ना काही सेवा होणं ही गरजेचं आहे. आपल्याकडनं कोणती ना कोणती आपण ही सेवा नक्की करायची आहे. ज्यांना केंद्रात जाऊन सेवा करणं शक्य नसेल त्यांनी घरी गुरुचरित्र पारायण करायचं आहे किंवा स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पठण, पारायण, श्री स्वामी समर्थ या जपाचा 11 वेळा मंत्र जप करायचा आहे. तारक मंत्र तुम्ही 11 वेळा म्हणू शकतात. ज्यांना जशी सेवा शक्य होईल तशी त्याने शक्य सेवा करायची आहे. कारण पहा, आपण जी पण काही सेवा करत असतो, जेवढी सेवा करत असतो याचं फळ स्वामी महाराज आपल्याला 100% देत असतात. फक्त ते फळ मिळण्यासाठी योग्य वेळेची आपल्याला वाट पाहावी लागते. ज्यावेळेस आपल्याला ते फळ द्यायचं असेल त्यावेळेस स्वामी समर्थ महाराज नक्कीच आपल्याला फळ देत असतात. आपण कुठलीही सेवा करा, ती कधीच वाया जात नाही. त्याचं फळ हे 100% आपल्याला मिळतं. आपल्या पुण्याचा साठा हा नक्की वाढत असतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. काही प्रश्न असतील तर प्रश्न तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात. धन्यवाद.